नमस्कार मित्रांनो, एकटं राहायला शिका, जीवनात नेहमी आनंदी राहाल. आजकाल लोक खऱ्या व्यक्तीची कमी आणि खोट्या व्यक्तीची जास्त किंमत करतात. समस्या लाखो असल्या तरीही माणूस त्या सहन करू शकतो, पण जेव्हा कोणी आपली व्यक्ती मन दुखावते तेव्हा तो सहन करू शकत नाही. नातेवाईक राजकारणातील विपक्षासारखे असतात. तुम्ही कितीही चांगले काम करा, शेवटी ते तुमची चूकच शोधणार. आपल्या जीवनाची तुलना इतरांशी करत बसू नका. सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये तुलना नसते. जेव्हा त्यांची वेळ असते तेव्हा ते दोघेही चमकतातच. तुम्ही कोणालाही तुमच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग बनवू नका. जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीवर रागावत नाही, तर तुम्ही स्वतःवरच रागावता. प्रत्येक गोष्टीवर रागावणारे लोक तर तेच असतात ज्यांना स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांची काळजी असते. आजकाल जास्त चांगलं वागणंसुद्धा खूप धोकादायक आहे. ते लोक तुमचे कधीच किंमत समजू शकणार नाही ज्यांच्यासाठी तुम्ही अर्ध्या रात्रीत मदतीला धावला होतात. आयुष्यात एकदा तरी एकटेपणाची जाणीव होणं हे खूप जास्त गरजेचं असतं, कारण त्या व्याकुळ अवस्थेमध्ये आपली आपल्याशी ओळख होते. एकटे राहण्यात आणि एकटे पडण्यात खूप फरक आहे. आजकाल लोक खूप लवकर बदलून जातात, पण हे महत्त्वाचं नाही की ज्यांच्यासाठी तुम्ही आज जेवढे महत्त्वाचे आहात तेवढेच तुम्ही त्यांच्यासाठी उद्या देखील महत्त्वाचे असाल. ठेच लागल्यानंतर त्रास तर खूप होतो, पण लागलेली ठेच माणसाला चालायला शिकवते. सुंदर शरीरात घाणेरडं मन म्हणजेच सोन्याच्या ताटाला लोखंडाचा डाग लागल्यासारखं आहे. हे जग असं आहे की इथे तुम्हाला मातीत मिळवण्यासाठी सुद्धा लोक तुम्हाला खांद्यावर उचलून घेतात. माहीत नाही का सोडून जातात ते लोक ज्यांना आपण आपलं आयुष्य समजून कधीच आपल्यापासून दूर करण्याचा विचारसुद्धा करत नाही. इथे कोणीच आपलं नाही, फक्त टाइमपास करण्यासाठी लोक आपल्याला वापरतात. दूर राहायचं आहे आपल्याला त्या सर्व लोकांशी जे आपल्यासोबत असूनसुद्धा आपल्यासोबत नाहीत. ज्यांना तुमची किंमत नसेल तर त्यांना बळजबरीने तुमच्या मनातील प्रेम दाखवू नका. चांगल्या लोकांचं आपल्या जीवनामध्ये येणं हे आपलं नशीबच असतं आणि त्यांना सांभाळून ठेवणं हा आपला विश्वास असतो. नातं म्हणजे काय तर समोरच्या व्यक्तीची मनाची काळजी स्वतःपेक्षा जास्त घेणं आणि याची जाणीव दोघांनाही असणं म्हणजेच नातं. ढीगभर नात्यांची कधीही गरज नसते. माणसाला मनापासून एक जरी माणूस सोबत असला तरी तो आयुष्यभर पुरेसा असतो. कधीकधी सोडून देणं हे धरून ठेवण्यापेक्षा जास्त चांगलं असतं. चांगलं काम करत असताना बदनामी झाली तरीसुद्धा घाबरू नका, कारण बदनामीची भीती स्वाभिमानी माणसाला कधीच नसते.
मित्रांनो, आजच्या जगामध्ये वस्तू स्वस्त आणि माणुसकी महाग होत चालली आहे. वेळ निघून जाते, पण त्या वेळेला मिळालेली वागणूक ही मात्र त्या व्यक्तीच्या कायम स्मरणात राहते. मित्रांनो, कोणाशी कितपत बोलावं हे वेळीच लक्षात यायला हवं. मित्रांनो, मनावरचं ओझं हलकं करायला ओझं झेलणारा माणूस आपलाच असावा लागतो. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मोकळेपणाने जगाल तोच दिवस तुमचा आहे. बाकी तर सगळ्या कॅलेंडरच्या तारखाच आहेत. मित्रांनो, कान भरणाऱ्या लोकांपासून चार हात लांबच राहा, नाते आपोआप सुधारतील. कारण कान भरणारा माणूस कधीही सत्य बोलत नाही, तर त्यामागे त्याचा स्वार्थच असतो. मित्रांनो, आपलं संपूर्ण आयुष्य हे आई असायला हवं, कारण कोणालाही काहीच फरक नसतो की दुसऱ्याजवळ कशी आहे ते. सर्वांना हेच वाटतं की माझी आई सर्वात चांगली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल.